गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपुरात समाजकार्यात अग्रेसर असलेले आणि हजारोंचा मित्रसमुदाय असलेले उद्योजक म्हणून प्रसिद्ध असलेले नाव म्हणजे महेश उर्फ दौलत उमरे हे होय. महेश कन्स्ट्रक्शन कंपनीच्या माध्यमातून अर्थमुव्हिंग क्षेत्रात गरुड झेप घेत या व्यवसायात अनेक मोठमोठ्या मशीनचा वापरही तर त्यांची विशेष खासियत. परंतु आपल्या व्यवसायाचा व्याप सांभाळत असतानाच उद्योजक दौलत उमरे यांनी एक स्वप्न पाहिलं होतं, ते म्हणजे मुलीस उच्च शिक्षण देण्याचं, आणि ते सत्यातही उतरलं. मुलगी डॉक्टर झाली आणि आजचा आषाढी एकादशीचा दिवस म्हणजे महेश उमरे आणि त्यांच्या परिवारासाठी त्यांची मुलगी डॉक्टर सिद्धी उमरे हिच्या आयुष्यातील नवा अध्याय घडवणारा एक पवित्र क्षण ठरलाय. लेक जिनं नुकतीच डॉक्टर पदवी मिळवली आहे, जिच्या आयुष्यातील ह्या यशस्वी टप्प्यानंतरची पहिली सेवा, पहिलं समर्पण तिनं विठ्ठल माऊलीच्या चरणी अर्पण केलं. वारीत येणाऱ्या वारकऱ्यांना मदतीचा हात देऊन भक्ती सागरात न्हालेलं तिचं पहिलं पाऊल उमरे परिवारासाठी अभिमानानं आणि आनंदानं भरून टाकणार आहे. आषाढी सोहळ्यानिमित्त लिंक रोड येथे स्वर्गीय कुसुमताई उमरे यांच्या स्मरणार्थ दौलत कन्स्ट्रक्शन कंपनीच्या माध्यमातून भाविकांसाठी मोफत आरोग्य तपासणी व मोफत औषध पुरवठा सेवा केंद्राचं उद्घाटन परमपूज्य शांतिगिरी महाराज यांच्या हस्ते करण्यात आलं. या ठिकाणी डॉक्टर सिद्धी उमरे यांच्यासह त्यांच्या सहकारी डॉक्टर्सनी भाविकांची आरोग्य तपासणी व उपचार मार्गदर्शन सेवा बजावण्याचं व्रत पार पाडलं. यावेळी एक पिता म्हणून उद्योजक महेश उमरे यांनी आपली प्रतिक्रिया देताना म्हटलं की सिद्धी आता डॉक्टर झाली आहे, पण तिच्या मनात अजूनही तीच निरागसता, तीच भक्ती आणि सेवा करण्याची तीच निस्सीम ओढ आहे. औषध देणं ही तिची व्यावसायिक जबाबदारी असेल, पण प्रेम, माया आणि भक्ती देणं हे तिचं खऱ्या अर्थानं ध्येय आहे. वारीमध्ये सेवेसाठी सज्ज असलेली ती पाहून वाटलं तिचं डॉक्टर होणं हे फक्त एका पदवीचं नाव नाही, तर माणुसकी आणि भक्ती यांचा सुंदर संगम आहे. जीवनाच्या या पवित्र प्रवासासाठी अशी सुरुवात झाली आहे, तर डॉक्टर म्हणून सिद्धीचं पुढचं आयुष्यही नक्कीच मोलाचं, पवित्र आणि भक्तीनं भारलेलं असेल. विठ्ठल माऊलीच्या कृपेनं तिच्या हातून केवळ औषध नव्हे तर आशीर्वाद मिळत आणि ती अनेकांच्या जीवनात आरोग्य, सुख आणि भक्तीचं कारण बनो, अशीच कामना या निमित्तानं महेश उमरे आणि त्यांच्या परिवाराकडून करण्यात येत आहे.